नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आज नाश्ता तुम्ही करा अशी सौची फरमाईश आहे आणि त्यामुळे सध्या पोह्यांचा हंगाम चालू आहे. यूट्यूबवर बघा, फेसबुकवर बघा, पोह्यांच्याच पोस्ट पडत आहेत. कोणी दडपे पोहे करतंय, कोणी फोडणीचे पोहे करतंय. तर त्यामुळे मी आज रस पोहे म्हणजे रस्सा पोहे नावाची एक डिश करून आमच्या सौभाग्यवतीला खायला घालणार आहे. अर्थात मी खाणार आहे. म्हणजे आता याआधी एक वैधानिक इशारा, आमची ही डिश ही पूर्णतः माझी स्वतःची आहे. मला जशी भावले, जशी मला समजले तशी मी ती शूट केलेली आहे. जगातल्या दुसऱ्या कुठल्याही डिशशी हिचं जर साधर्म्य आढळलं तर तो निव्वळ योगायोग समजा. काय <laughs> तेव्हा मंडळी, रस पोहे करण्याकरता मी पहिल्यांदा इथे हे पोहे, हे जाडे पोहे आहेत, हे आम्हाला तिघांना घेतलेले आहेत. तर हे मी चांगले दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहेत, रनिंग वॉटरनी, म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत, ज्याच्यावरचा सगळा जो काही घाण असते, मळ लागलेला, तो निघून जातो आणि हे असे स्वच्छ होतात. त्यानंतर हे इथे मी एक दोन बटाटे घेतोय चिरून. तर हे असे बटाटे मी या ठिकाणी चिरून घेतोय. आणि हे आहे खोबरं, हे सुकं खोबरं हे किसून घेतलेलं आहे. हे दोन कांदे आहेत, हे दोन टोमॅटो आहेत, हा कांदा लसूण मसाला आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे. आणि आता रस्सा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हरभरे. आता हे हरभरे मी काल रात्री भिजत टाकले होते आणि ते आज सकाळी आत्ता तीन चार वेळाला रनिंग वॉटर म्हणजे धावत्या पाण्यामध्ये हे असे धुवून घेतलेले आहेत. आता मंडळी, आमच्याकडे हरभरेच उसळीला आम्ही वापरतो. तळ कोकणामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला काळे वाटाणे किंवा गावठी चवळ्या या वापरताना दिसतील. घावण्यांच्या बरोबर जी उसळ असते तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्गात, तिच्याबरोबर प्रायः वाली नावाचा जो एक चवळीचा प्रकार आहे, गोड चवळीचा, त्याची उसळ केली जाते. आमच्याकडे रत्नागिरी वगैरे भागात आलात तर वाटाणे किंवा हे हरभरे असे हे वापरले जातात. आणि देशावर गेलात, हा देशावर ना आठवलं, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगायला यापूर्वी विसरलोय. मी जेव्हा देशस्थ असं म्हणतो त्यावेळेला देशस्थ ब्राह्मण असा त्याचा अर्थ घ्यायचा नाही. देशस्थ याचा अर्थ घाटावरून देश, घाट ओलांडून पलीकडे गेलं की देश. तर देशावरचे जे अठरा पगड सगळे ब्राह्मण ब्राह्मणेतर ते सगळे म्हणजे देशस्थ. आणि त्यामुळे माझ्या ज्या रेसिपी असतात त्या अठरा पगड समाजातल्या असू शकतात, कारण देशस्थ ब्राह्मणांची माझा संपर्क नाही, त्यांच्या खानपान सवयी रेसिपीज मला माहिती नाहीत. मी कॉलेजमध्ये प्रोफेसर असताना माझ्या बरोबर हे खानदेश, वऱ्हाड, तिकडचे जे मराठवाडा इकडचे माझे जे कलिग होते हे सगळे बहुजन समाजातले होते आणि त्यामुळे त्यांच्या घरच्या रेसिपीज, त्यांच्या तिकडे बनणाऱ्या त्या रेसिपीजच्या पद्धती मला माहिती आहेत, त्या मी माझ्याकडे आणण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा यापुढे मी जेव्हा देशस्थ म्हणेन त्यावेळेला देशस्थ ब्राह्मण नव्हेत असं गृहीत धरायचं. असो, तर देशावरती मटकी घालायची पद्धत आहे, या उसळीमध्ये मटकी वापरतात ते. तर ठीक आहे, ज्याच्याकडे जसा प्रघात असतो तसे ते करतात. आम्हाला हरभरा आवडतो म्हणून आम्ही हरभरा घेतलाय. आता या हरभऱ्यामध्ये जेवढा हरभरा आहे त्याच्यापेक्षा जरा वरती म्हणजे बुडायला हवं पाहिजे एवढा एवढं पाणी घातलंय. त्याच हरभऱ्यामध्ये हे जरासं मीठ घालतोय, हे जरासं मीठ घालतोय आणि आता कुकरला लावून या हरभऱ्याच्या कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे व्यवस्थित गुलगुलीत शिजवून घ्यायचं आहे. आता मी हा इथे ठेवलेला आहे, हा घेतोय मी. आता याच्यासाठी मसाले करायचा आहे आपल्याला. तर हा जो मसाला करायचा आहे त्याच्यासाठी हे खोबरं आहे आणि हे दोन कांदे आहेत, मी चिरून घेतो आहे या अशा पद्धतीने.
हे बघा, या अशा पद्धतीने आता हा कांदा आपल्याला हा नुसताच भाजायचा आहे, तेलावरती परतायचा आहे, तर त्यामुळे तो हा आपण वाटणासाठी घेणार आहोत आणि त्यामुळे तो हा असा उभा चिरायचा आहे. आता वाटण आपण करणार आहोत, त्या वाटणासाठी आपण जे खोबरं, सुखं खोबरं आहे ते किसून घेतलंय, ते आता आपण व्यवस्थित हे इथे भाजून घेऊया. आणि हा इथे आपण कांदा चिरलाय, हा कांदा वाटणासाठी आहे, हा आपण भाजून घेणार आहोत. आणि हा कांदा फोडणीसाठी आहे, हा आपण साधारणपणाने साधारण बारीक चिरलेला आहे. तेव्हा आता आपण खोबरं आणि कांदा वाटून हे करूया, भाजूया आणि तो व्यवस्थित त्याचं वाटण करून घेऊया. आता पुढे मी हे शेंगदाणे, एक मुठभर शेंगदाणे घेतलेत आणि हे शेंगदाणे तेलावरती परतून घेतोय. आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत, हे बटाटे सुद्धा मी याच्यात टाकणार आहे, म्हणजे ते एकदम दोन्ही शिजतील, शेंगदाणे आणि बटाटे. आता ज्यांना नुसते तळून आधी काढून घ्यायचे त्यांनी ते काढून घ्या, ज्यांना माझ्यासारखं करायचंय त्याने माझ्यासारखं करा. मी या पद्धतीने करतो. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचंय आणि एक वाफ येऊ द्यायची आहे. तेव्हा मंडळी हे बघा, हे असं खोबरं असं लाल होईपर्यंत आणि हा कांदा असा ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे, तेलावरती परतून घेतलेला आहे. आणि आता याची आपण पेस्ट करणार आहोत, याची आपण याचं चूर्ण करणार आहोत. तेव्हा मंडळी हे असे परतून घेतल्यावरती आता आपण याच्यामध्ये आपली फोडणी घालणार आहोत. आधी कढीपत्ता म्हणजे कढीलिंब, ती हळद दोन छोटे चमचे, एक चिमटी मोहरी, बस. आणि आता व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून याच्यावरती झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. मंडळी आता बघा बटाटा शिजलेला आहे, हा बघा हा व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे. तेव्हा आता याच्यामध्ये आपण पोहे घालायचे आहेत.
आता ही फोडणी जरी काढून आपण पोह्यांवरती घातली तरी सुद्धा चालू शकेल, कारण शेव पोहे बनवता येतील. तेव्हा आता हे व्यवस्थित आपण आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपण जो रस्सा करणार आहोत त्याच्यामध्ये पण मीठ असणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये जरा बेताने मीठ घालायचं आहे. तेव्हा चवीनुसार मीठ. आणि आता हे पोहे आपले तयार आहेत. तेव्हा मंडळी आता पोहे तयार आहेत. हे पोहे मी येथे बाजूला काढून घेतले त्या कढईतनं आणि याच कढईमध्ये मी आता रस्सा करणार आहे. आता हे आपले हरभरे पूर्ण व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्हाला दिसतील हे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. हे बघा, हे बघा व्यवस्थित हा हरभरा शिजलाय हा. आणि आता यातले थोडेसे हरभरे आपण एक मुठभर इथे काढून घेतलेत, हे आपण वाटून घेणार आहोत आपल्या रश्श्याला जरा घट्टपणा येण्यासाठी. हम्म तेव्हा आता आम्ही वाटतो. तेव्हा आता मंडळी आता दुसरा पार्ट, पोहे झालेले आहेत, आता रस्सा. तर या रश्श्यासाठी इथे मी तेल ठेवलंय तापत आणि हा कांदा आता फोडणीला घालतोय. हा कांदा इथे मी फोडणीला घालतोय. तेव्हा मंडळी हा कांदा हा असा ट्रान्सलुसंट झाला की एक चमचा आलं लसणाची पेस्ट त्याच्यात घालायची आणि तिचा कच्चेपणा मोडेपर्यंत ती परतायची आहे. आता हा कच्चेपणा मोडलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे.
हा कांदा लसूण मसाला आपल्याला घालायचा आहे आणि तो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला जळू नये म्हणून याच्यामध्ये जरासं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता हा मसाला होतोय तोपर्यंत आपण टोमॅटो चिरून घेऊया. हा टोमॅटो आपल्याला तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही चिरून घेऊ शकता. एकाचे तुम्ही चार करू शकता, आठ करू शकता. मी एकाचे बारा करतोय. आता हा टोमॅटो मी आंबटपणासाठी घातलाय आणि त्याच्या बरोबरीने एक प्रकारचा छान दिसायला म्हणून तो टोमॅटो मी घालतोय. आता हा मी एकच टोमॅटो वापरतोय. हा इथे या फोडणीत घातलेला आहे आणि टोमॅटो देखील त्याच्या बरोबरीने जरा परततोय. आणि आता या पातळीवरती आपल्याला आपण जे शिजवलेले हरभरे आहेत हे हरभरे याच्यामध्ये घालायचे आहेत. हे बघा, हे शिजवलेले हरभरे हे याच्यामध्ये घातलेत. गॅस केलाय मोठा. आता याच्यामध्ये आणखीन आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं तर चांगलं. हे मी या ठिकाणी पाणी घालतोय आणि आता उकळी येईपर्यंत हे ठेवायचं आहे. मंडळी, आता आपल्या रश्श्याला ही अशी उकळी आल्यावरती आपण हे जे वाटण केलेलं आहे हे वाटण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, या पद्धतीने हे वाटण आपण त्यात घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून तो रस्सा त्याला एक वेगळीच चव येईल, कांदा खोबरं वाटलेलं त्याच्यामुळे. आणि त्याच्या बरोबरीने आपण इथे जे चणे घेतले होते वाटून ते देखील याच्यामध्ये घालणार आहोत. आता याला एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. हे बघा, आता कसा छान रंग आलेला आहे बघा. आता ह्याला एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायचे आणि मग उकळी आली की चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचंय की आपला रस्सा तयार. त्याच्यावर जर असा घरातला आमच्या केलेला गरम मसाला घालणार आहे मी. तेव्हा मंडळी, हे आपले पोहे तयार आहेत, हा आपला रस्सा तयार आहे आणि आता आपण हा खायला घेणार आहोत. तेव्हा आता सर्वात प्रथम आपल्याला या डिशमध्ये हे पोहे घालायचे आहेत. आता हे पोहे घातल्यावरती याच्यावरती आपल्याला हा रस्सा घालायचा आहे. आता हा रस्सा घालून झाला की याच्यावरती हा बारीक चिरलेला कांदा आपण घालणार आहोत. नंतर आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर ही देखील आपण याच्यावरती स्प्रिंकल करणार आहोत. आणि मग वरती आपण घालणार आहोत ही शेव, ही आपण शेव घालणार आहोत आणि त्याच्यावर ठेवणार आहोत हा टोमॅटो. आणि त्याच्या बरोबरीने आपण देणार आहोत लिंबाची फोड, ही लिंबाची फोड. तेव्हा मंडळी तयार आहे आपले रस पोहे. आता एक लक्षात ठेवा, याला याच्यामध्ये हे जर तुम्ही गोव्याकडे गेलात तर ते त्यांच्या पद्धतीचा असा रस्सा करतात आणि त्याच्यामध्ये अंड्याचा आमलेट घालतात, त्याला ते रोसो आमलेट म्हणतात. मी आपलं म्हणजे व्हेजिटेबल आमलेट जे असतंय ते आमलेट ते ह्याच्यात घालून मी स्वतः चाखून बघितलेलं आहे, तेही छान लागतं. तुम्ही करून बघितलं तर तुम्हालाही ते आवडेल.
आता हे याला आमच्याकडे मालवणीत जर गेलात तर ह्याला रसो म्हणतात, रस्सो. आणि आमच्याकडे याला आलात तुमच्या रत्नागिरी पट्ट्यामध्ये तर याला रस्सा असं म्हटलं जातं. तर हे आहेत रस पोहे. तेव्हा आता आपले खाद्यरसिक आपल्याला हे चव घेऊन सांगणार आहेत कसे झालेत ते. मंडळी, हे आहेत आपले खाद्यरसिक सौनिता आणि आता या आपल्या रस पोह्यांची, रस्सा पोह्यांची चव घेऊन तुम्हाला सांगणार आहेत.
वा, कॉम्बिनेशन छान लागतंय, मस्त एकदम. खूप तिखट नाही बनवलेला, परफेक्ट एकदम बनवलेला आणि मस्तच आहे, चव छान लागते, सुंदर. तुम्ही पण करून बघा मंडळी.
तेव्हा मंडळी, हे होते रस्सा पोहे. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं नेहमीचं सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आणखीन एक सांगायचं म्हणजे केरळहून आणलेल्या मसाल्याच्या पदार्थांपासून बनवलेला गोडा मसाला, त्याची नवीन बॅच तयार आहे. आम्ही दोन किलो किंवा तीन किलोचीच फक्त बॅच काढतो, तर त्यामुळे ज्यांना कोणाला हवा असेल त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतोय, त्यांनी संपर्क साधा. धन्यवाद.